विठ्ठल विठ्ठल. आपापसात बडबड करू नका. का बोलताय? मी आता सांगितलं ना, कीर्तनात आपल्याला नाही शांत बसता आलं चालेल, उठून बाजूला जाऊन बसा, पण कीर्तनात बडबड करून पापाचे भागीदार होऊ नका. नाही पुण्य करता आलं तरी चालेल, पण मामाच्या दारात बसून पाप काही कुणी करू नका. हा आदमापूरचा असणारा राजा, आदमापूरचा असणारा देव, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर मार्बलचं मंदिर कुठे झालं असेल, महाराष्ट्रातलं पहिलं मार्बलचं मंदिर ते आदमापुरात झालं. आदमापूरमध्ये असणारं माझ्या बाळूमामाचं पहिलं मंदिर महाराष्ट्रात मार्बलचं झालंय. एवढं सुंदर मार्बलचं मंदिर, एवढा सुंदर परिसर, एवढे येणारे जाणारे भक्त, सगळं काही मामा सोडलं आणि माझ्या मामानं अठराच्या एकोणीस पालखी केल्या आणि मामा गावागावात फिरायला. का बरं? कधी विचार केला का? बाळूमामा असं गावागावात वाड्या वाड्यात, वस्त्या वस्त्यात, रानमाळ्यात जाऊन का फिरताय? आज प्रत्येक भक्ताला दर्शन देण्याकरता माझ्या मामा अवतार घेतला आणि प्रत्येक भक्ताला दर्शन देण्याकरता मामा गावा गावात जातात, मामा वाड्या वाड्यात जातात, मामा वस्ती वस्तीत जातात, नवी नवी दर्या खोऱ्यामध्ये सुद्धा जाणार हा जगाचा मालक माझा बाळूमामा आहे. माझ्या मामानं जाताना सांगितलं, माझ्या मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाड उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाड उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, पण तो पतूर या जगाच्या पाठीहून कुठून मला हाक मारा, हा बाळूनंतर तुमच्या टाचखाली उभा आहे, पण जो मला नाही म्हणत त्या करता म्या कधीच नाही, त्या करता म्या कधीच नाही. जो जो भक्त मामाला आहे म्हणतो मामा त्याच्या करता आहे. एका छोट्याशा भक्तानं मामा पुढे साकडं घालावं आणि एका छोट्याशा भक्तानं मामा पुढे साकडं घालून ते पूर्ण करावं. मामा असंच कुणाचंही बोलणं पूर्ण, साकडं पूर्ण करत नाही, त्याच्यासाठी अधिकार पण तितकाच लागतो. अधिकार म्हणजे पैशा पाण्यानं नाही, मनामध्ये असणारी भक्ती, तो भाव इतका श्रेष्ठ लागतो. देवाला कसा भक्त आवडतो ऐका. एका श्लोकामध्ये भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात, अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वधर्म परित्यागी यो मद भक्त समे प्रिय. श्लोकाचा मराठीत अर्थ ऐका. निस्पृह, पवित्र, दक्ष, उदासीन, निर्भय, कोणतीही कर्म हाती न घेणारा असा जो भक्त आहे तोच माझ्या बाळूमामांना आवडतो. मनामध्ये असणारी भक्ती जर खरी असेल तर मामा भक्तासाठी.